पुणे शहरातील सर्वात प्रसिद्ध 10 मंदिरे. मित्रांनो, पुणे हे शहर Maharashtra तील मुंबईनंतर सर्वात मोठे महानगर म्हणून ओळखले जाते, जे विद्येचे माहेरघर आणि Maharashtra ची सांस्कृतिक राजधानी म्हणूनही प्रसिद्ध आहे. पुणे शहरामध्ये कित्येक अशी पर्यटन स्थळे आहेत ज्यांना भेट देण्यासाठी भारताच्या कानाकोपऱ्यातून अनेक पर्यटक या ठिकाणी येत असतात. या व्यतिरिक्त या शहरामध्ये अनेक प्रसिद्ध अशी मंदिरे आहेत जिथे दररोज भाविक भक्तांची मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. तसेच पुणे हे आध्यात्मिक महत्त्वासाठी एक पवित्र स्थान आहे आणि येथील मंदिरे महत्त्वपूर्ण भूमिका बजावण्यासाठी ओळखली जातात. अशातच आज आपण पुणे शहरातील सर्वात प्रसिद्ध 10 मंदिरे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, इस्कॉन मंदिर. पुणे शहरातील सर्वात सुंदर आणि प्रसिद्ध मंदिरांपैकी एक म्हणून इस्कॉन मंदिराकडे पाहिले जाते, जे पुणे शहरामध्ये कोंढवा बुद्रुक या परिसरामध्ये स्थित आहे. इस्कॉन मंदिरात इस्कॉन न्यू वैदिक कल्चर सेंटर किंवा श्री श्री राधा वृंदावन चंद्र मंदिर म्हणूनही ओळखले जाते. हे मंदिर हिंदू देवता राधाकृष्ण यांना समर्पित आहे. 2006 साली या मंदिराच्या बांधकामाला सुरुवात झाली आणि 2013 मध्ये हे मंदिर भाविकांसाठी खुले करण्यात आले. तसेच हे मंदिर साधारणतः 6 एकर इतक्या परिसरामध्ये विस्तारलेले आहे, जे पुण्यातील सर्वात मोठ्या मंदिरांपैकी एक म्हणूनही प्रसिद्ध आहे. मुख्यतः या मंदिर परिसरामध्ये राधाकृष्ण मंदिर आणि व्यंकटेश्वर बालाजी मंदिर अशी दोन प्रसिद्ध मंदिरे आहेत, ज्यांचे दर्शन घेण्यासाठी दररोज भाविकांची मोठी गर्दी या ठिकाणी असते. पुणे शहरातील स्वारगेट या बसस्थानकापासून हे मंदिर 7 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 9, रामदरा मंदिर. पुण्यातील रामदरा मंदिर हे एक उत्कृष्ट ठिकाण आहे, जे पुणे शहरातील लोणी काळभोर या परिसरात वसलेले आहे. या मंदिराला मोठ्या प्रमाणात नैसर्गिक वारसा लाभलेला आहे. संपूर्णतः 3 बाजूंनी तलावांनी वेढलेले हे मंदिर अतिशय शांत व रमणीय परिसराने परिपूर्ण आहे. रामदरा मंदिर हे भगवान शिवाला समर्पित आहे. मात्र या मंदिरात भगवान श्रीराम, सीता माता आणि लक्ष्मण तसेच श्री दत्तात्रेय या देवतांच्या मूर्त्या आहेत. या मंदिराबद्दल एक अशी आख्यायिका सांगितली जाते की राम आणि लक्ष्मण यांनी त्यांच्या वनवास काळात याच ठिकाणी भेट दिली होती. रामदरा मंदिराला भेट दिल्यानंतर या ठिकाणी आपल्याला तलावाभोवती फिरण्याचा मनसोक्त आनंद घेता येतो. त्याचबरोबर इथे विश्रांतीसाठी भरपूर जागा आणि झाडे असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये या ठिकाणचे हवामान बऱ्यापैकी थंड असते. पुणे शहरातील हडपसर बसस्थानकापासून हे मंदिर 18 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 8, पार्वती टेकडी मंदिर. पार्वती टेकडी मंदिर हे पुण्यातील सर्वात सुंदर आणि प्रसिद्ध मंदिरांपैकी एक आहे. हे मंदिर 17व्या शतकातील भगवान शिवाची पत्नी देवी पार्वती यांच्या स्मरणार्थ बांधण्यात आले होते, जे वेताळ टेकडीनंतर पुण्याचे दुसरे सर्वात उंच ठिकाण आहे. पार्वती टेकडी हे मंदिर स्वारगेटपासून अंदाजे 1 किलोमीटर आणि डेक्कन जिमखान्यापासून 4 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. या टेकडीचे नयनरम्य सौंदर्य हे अनेक पर्यटकांना आकर्षित करते. तसेच या टेकडीवरून आपण संपूर्ण पुणे शहराचा आढावा घेऊ शकतो. पुणे शहराला भेट देणारे कित्येक पर्यटक आवर्जून या मंदिराला भेट देत असतात. नंबर 7, चतुश्रृंगी मंदिर. चतुश्रृंगी मंदिर हे पुणे शहरातील सर्वात लोकप्रिय ठिकाणांपैकी एक आहे.
जे सेनापती बापट रोडवरील एक प्रसिद्ध मंदिर आहे. धार्मिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचे असलेले हे मंदिर चतुःश्रृंगी देवीला समर्पित आहे, ज्याला एकूण 4 शिखरे आहेत. म्हणूनच या मंदिराला चतुःश्रृंगी असे म्हटले जाते. चतुःश्रृंगी हे मंदिर पुण्यातील लोकांसाठी एक महत्त्वाचे आध्यात्मिक केंद्र मानले जाते. दररोज कित्येक भाविक भक्त देवी चतुःश्रृंगीचा आशीर्वाद घेण्यासाठी या मंदिराला भेट देत असतात, ज्यांना ती शक्ती, धैर्य आणि समृद्धी देत असते असा विश्वास आहे. विशेषतः नवरात्र महोत्सवात या मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला पाहायला मिळते. पुणे शहरातील स्वारगेट या बसस्थानकापासून हे मंदिर 8 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 6, कसबा गणपती मंदिर. कसबा गणपती मंदिर हे पुणे शहरातील सर्वात प्रसिद्ध मंदिरांपैकी एक आहे, जे पुणे शहरात कसबा पेठ या परिसरामध्ये स्थित आहे, ज्याला पुणे शहरातील मानाचा पहिला गणपती मानले जाते, ज्याची स्थापना 17व्या शतकात महान मराठा योद्धा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आई जिजाबाई यांनी केली होती. या मंदिरात मराठा शैलीतील वास्तुकलेबरोबरच पेशवाईंच्या स्थापत्यकलेचा तपशीलही आपल्याला पाहायला मिळतो. मंदिराच्या भिंती या अष्टविनायकाच्या छायाचित्राने सुशोभित केलेल्या आहेत. मंदिराच्या आवारात पार्किंग, थंड पाणी, वॉशरूम, CCTV, प्रसादाची दुकाने याबरोबरच मंडळाची स्वतःची साऊंड सिस्टीम ही आहे. तसेच दरवर्षी हा गणपती विसर्जन मिरवणुकीत अग्रस्थानी असतो. स्वारगेट बसस्थानकापासून कसबा गणपती मंदिर हे 2 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 5, ओंकारेश्वर मंदिर. ओंकारेश्वर मंदिर हे पुण्यातील सर्वात सुंदर आणि प्रसिद्ध ठिकाणांपैकी एक आहे, जे शनिवार पेठेतील बालगंधर्व रंग मंदिराजवळ स्थित आहे. ओंकारेश्वर मंदिर हे भगवान शिव आणि त्यांची पत्नी पार्वतीला समर्पित आहे, जे 17व्या शतकात बांधण्यात आले. मुठा नदीच्या काठी हे मंदिर 1740 ते 1760च्या दरम्यान पेशवे बाजीराव आणि चिमाजी अप्पा यांनी बांधले होते. बाळ गंगाधर टिळक आणि विनायक दामोदर सावरकर यांच्यासह पुण्यातील अनेक राष्ट्रवादी स्वातंत्र्य सैनिकांसाठी हे मंदिर भेटण्याचे ठिकाण होते. दररोज कित्येक भाविक या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी येत असतात. भाविक दररोज या मंदिरातील शिवलिंगाला फुले, बेलाची पाने आणि दूध अर्पण करत असतात. स्वारगेट बस स्थानकापासून ओंकारेश्वर हे मंदिर 3 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 4, स्वामीनारायण मंदिर. स्वामीनारायण मंदिर हे पुणे शहरातील सर्वात सुंदर आणि आकर्षक ठिकाणांपैकी एक आहे, जे पुणे बँगलोर महामार्गावर आंबेगाव बुद्रुक नरे परिसरामध्ये स्थित आहे. स्वामीनारायण मंदिर हे फेब्रुवारी 2017 मध्ये उघडण्यात आले. हे एक उत्कृष्ट वास्तुशास्त्रीय दृष्ट्या डिझाईन केलेले मंदिर आहे, जे सुमारे 184 फूट लांब, 181 फूट रुंद आणि 74.6 फूट उंच आहे. हे मंदिर साधारणतः 27 एकर इतक्या मोठ्या क्षेत्रामध्ये विस्तारलेले आहे, जे पुण्यातील सर्वात मोठे मंदिर म्हणूनही ओळखले जाते. विशेषतः या मंदिराला भेट देणाऱ्या भाविकांना संध्याकाळच्या वेळेस आयोजित केल्या जाणाऱ्या प्रकाश आणि ध्वनी शो यांचा आनंद घेता येतो. पुणे शहरातील स्वारगेट या बसस्थानकापासून हे मंदिर 11 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 3, गाथा मंदिर. गाथा मंदिर हे पुणे शहरातील सर्वात लोकप्रिय आणि प्रसिद्ध मंदिरांपैकी एक आहे, जे पुणे शहरात देहू परिसरामध्ये स्थित आहे.
ज्याला अभंग मंदिर किंवा संत तुकाराम मंदिर म्हणूनही ओळखले जाते. गाथा मंदिर देहू गावाच्या मध्यभागी इंद्रायणी नदीच्या तीरावर वसलेले आहे. संत तुकाराम आणि त्यांच्या अभंगांच्या सहवासामुळे हे देहूमधील सर्वात पवित्र आणि ऐतिहासिक ठिकाण म्हणूनही प्रसिद्ध आहे. हे एक असे ठिकाण आहे जिथे तुम्ही Maharashtra आणि भारताचा आध्यात्मिक व सांस्कृतिक वारसा अनुभवू शकतो. दरवर्षी आषाढी एकादशीला या मंदिरातून लाखो भक्त देहू ते पंढरपूर सुमारे 250 किलोमीटर पायी चालत वारी नावाची यात्रा करतात, ज्यामध्ये संत तुकाराम व इतर संतांच्या पादुका घेऊन पालखी काढली जाते. पुणे शहरातील देहू बसस्थानकापासून हे मंदिर 3 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 2, श्री संत ज्ञानेश्वर मंदिर. श्री संत ज्ञानेश्वर मंदिर हे देखील पुणे शहरातील सर्वात लोकप्रिय आणि प्रसिद्ध मंदिर म्हणून ओळखले जाते, जे पुण्याच्या आळंदी या परिसरामध्ये स्थित आहे. याच ठिकाणी श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचे समाधीस्थळ आहे. संत ज्ञानेश्वर समाधी मंदिराच्या मागच्या बाजूला नदीवर असलेला घाट अतिशय सुंदर आहे, जिथे ज्ञानेश्वरांनी वयाच्या 21व्या वर्षी म्हणजेच 1218 मध्ये समाधी घेतली आणि त्याच जागी एक सुंदर समाधी मंदिर बांधण्यात आले. दरवर्षी आषाढ महिन्यातील एकादशीला आळंदीहून निघून पंढरपूरला ज्ञानेश्वराची पालखी जाते. या पालखीसोबत लाखो वारकरी अंदाजे 216 किलोमीटर अंतर पायी चालत पंढरपूरला विठोबाच्या दर्शनासाठी जात असतात. नंबर 1, दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर. दगडूशेठ गणपती मंदिर हे Maharashtra तील सर्वात प्रसिद्ध आणि श्रीमंत मंदिरांपैकी एक आहे, जे पुणे शहरामध्ये बुधवार पेठ या परिसरामध्ये स्थित आहे. भगवान गणेशाला समर्पित असलेले दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर हे पुण्यातील श्रद्धेचे प्रतीक म्हणून प्रसिद्ध आहे, जे त्याच्या भव्यतेसाठी, गुंतागुंतीच्या स्थापत्यकलेसाठी आणि 125 वर्षाहून अधिक काळाच्या इतिहासासाठी ओळखले जाते. दररोज दगडूशेठ गणपती मंदिरामध्ये हजारो भाविक दर्शन घेण्यासाठी येत असतात. 2.2 मीटर उंच आणि 1 मीटर लांब असलेली भगवान श्री गणेशाची मूर्ती ही 40 किलो शुद्ध सोन्याने सुशोभित केलेली आहे. दगडूशेठ गणपती मंदिरातील वास्तुकला आणि सुंदर नक्षीकाम हे येथे येणाऱ्या भक्तांना खूप आकर्षित करते. या मंदिरामध्ये दररोज भक्तगण मोठ्या संख्येने गर्दी करत असतात, त्यामुळे हे पुणे शहरातील प्रमुख पर्यटन स्थळ म्हणूनही ओळखले जाते. स्वारगेट या बसस्थानकापासून हे मंदिर 3 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. तर मित्रांनो, आज आपण पुणे शहरातील सर्वात प्रसिद्ध 10 मंदिरांबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही आजपर्यंत पुण्यातील कोणकोणत्या मंदिरांना भेट दिली आहे किंवा देणार आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.